नमस्कार, जे पी क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवनवीन लेटेस्ट हळदी कुंकू उखाणे मराठी नवीन नवरीसाठी पाहूया. सप्तपदी घेताना देव साक्षीला ठेवला, सप्तपदी घेताना देव साक्षीला ठेवला, आई वडिलांचा आशीर्वाद डोक्यावर घेतला. नव्या नात्याची सुरुवात आज प्रेमाने झाली, नाव घेताच माझी दुनिया रंगली. मंगळसूत्राच्या धाग्यात स्वप्न गुंफली सारी, संस्काराची शिदोरी घेऊन आले माहेरी. सासर माहेर दोन्ही घरांची जबाबदारी स्वीकारली, नाव घेताच माझी ओळख पूर्ण झाली. चंद्रसूर्य साक्षीला अग्नीला मान देऊन, विश्वास प्रेम सात या सात वचनांनी बांधून आयुष्यभराची सोबत आज देवाने लिहिली, नाव घेताच माझी कहाणी सुरू झाली. असेच नवीन उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.